नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. आपण एकदम गरीब आणि गरजू विद्यार्थी मित्रांसाठी पोलीस भरतीचे जे काही क्लासेस असतात ते क्लासेस आपण एकदम फ्री ठेवलेले आहेत. यामध्ये आज आपण पहिलं लेक्चर आपण आज चालू करत आहोत, त्याच्यामध्ये संख्या प्रकरण हे आपण आज चालू करत आहोत. संख्या विशेषणमध्ये आपला पहिला टॉपिक आहे तो म्हणजे नैसर्गिक संख्या. आता आपण नैसर्गिक संख्या म्हणजे काय हे पहिल्यांदा पाहणार आहोत एकदम बेसिकमध्ये. तर नैसर्गिक संख्या ह्या 1 पासून 2, 3, 4 अशा असंख्य नैसर्गिक संख्या आहेत. आपण सगळ्यात लहान नैसर्गिक संख्या ही आपल्याला एक नैसर्गिक संख्या पाहायला मिळते आणि सगळ्यात मोठी नैसर्गिक संख्या हे आपण सांगू शकत नाही, कारण नैसर्गिक संख्या ज्या आहेत ह्या असंख्य नैसर्गिक संख्या आहेत, त्याच्यामुळे आपण नैसर्गिक संख्या किती आहेत हे सांगू शकत नाही. पण सर्वात लहान नैसर्गिक संख्या ही एक नैसर्गिक संख्या आहे आणि याच नैसर्गिक संख्याला इंग्रजीमध्ये नॅचरल नंबर बोललं जातं. इंग्लिशमध्येच या नैसर्गिक संख्येला नॅचरल नंबर बोललं जातं. आणि म्हणून आपल्याला परीक्षेमध्ये एखादा प्रश्न विचारला जातो की नैसर्गिक संख्या कोणत्या लेटरने दर्शवली जाते किंवा कोणत्या अक्षराने दर्शवली जाते, तर नैसर्गिक संख्या ही आपल्याला एन या अक्षराने दर्शवली जाते, कारण इंग्लिशमध्ये त्याला नॅचरल नंबर असं म्हटलं जातं, म्हणूनच त्याला एन या अक्षरानं दर्शवलं जातं. आता नैसर्गिक संख्यामध्ये आता तुम्ही म्हणसाल की झिरो हा नसतो, याच्यामध्ये मुलांचं भरपूर कन्फ्यूज असतं की नैसर्गिक संख्यामध्ये झिरो हा येतो, पण नैसर्गिक संख्यामध्ये झिरो हा येत नाहीये आणि नैसर्गिक संख्या ह्या 1 पासून सुरुवात होतात. आणि नैसर्गिक संख्यामध्ये आपण नैसर्गिक संख्यामध्ये कोणत्याही नैसर्गिक संख्येचे उदाहरण घेतलं, समजा आपण नैसर्गिक संख्या 2 आहे, त्यामध्ये प्लस 3 केलं तर नैसर्गिक संख्या ही 5 येते. म्हणजे कोणत्याही संख्येची बेरीज केली तर ती नैसर्गिक संख्याच मिळते. याच्यामध्ये नंतर आपण समजा 5 वजा 3 जर केलं तर 2 मिळते, म्हणजेच 5 वजा 3 केलं 2 ही पण नैसर्गिक संख्या मिळते. अशाच प्रकारे आपल्याला बेरीज करा, वजाबाकी करा किंवा भागाकार गुणाकार काही जरी केला तर आपल्याला त्याचे उत्तर हे नैसर्गिक संख्याच मिळते. आणि ज्या काही नैसर्गिक संख्या आहेत ह्या नैसर्गिक संख्या पूर्ण नैसर्गिक संख्या ह्या आपल्याला धनसंख्या पाहायला मिळतात. नैसर्गिक संख्या ह्या ऋण संख्या अजिबात नसतात. नैसर्गिक संख्या फक्त आणि फक्त या धनसंख्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर आपला यामध्ये आता संख्या प्रकरणामधील दुसरा आपला एक बेसिक टाईप आहे तो म्हणजे आहे पूर्ण संख्या. आता पूर्ण संख्या आणि नैसर्गिक संख्येमध्ये फरक तुम्हाला सांगतो. नैसर्गिक संख्या आपल्या 1 पासून चालू झाल्या होत्या आणि पूर्ण संख्या ह्या आपल्या ज्या आहेत ह्या 0, 1, 2 इथून अशा चालू होतात, त्या असंख्य आहेत. म्हणजे यामध्ये फरक म्हणजे काय तुम्हाला सांगतो, याच्या शब्दामध्येच आपल्याला पूर्ण संख्यामध्ये समजलं आहे की पूर्ण म्हणजे एकदम सुरुवातीपासून स्टार्ट, म्हणजे 0 पासून आपल्याला पूर्ण संख्या पाहायला मिळतात. जसं की नैसर्गिक संख्येमधून 1 पासून सुरू झाले तशा पूर्ण संख्या ज्या आहेत त्या आपल्या 0 पासून सुरू झालेल्या आहेत. आणि याच पूर्ण संख्येला इंग्लिशमध्ये होल नंबर बोललं जातं. इंग्लिशमध्येच काय बोललं जातं तर होल नंबर बोललं जातं. आणि म्हणूनच या पूर्ण संख्याचं जे काही लेटर आहे किंवा अक्षर हे आपल्याला डब्ल्यू ने दर्शवलं जातं. म्हणजे त्याचं पूर्ण संख्याचे जे अक्षर आहे हे अक्षर आपल्याला डब्ल्यू या लेटरनं दर्शवलं जातं. आता पूर्ण संख्यामध्ये सर्वात लहान पूर्ण संख्या जी आहे ही सर्वात लहान पूर्ण संख्या ही 0 आहे. जसं नैसर्गिक संख्यामध्ये सर्वात लहान नैसर्गिक संख्या ही 1 होती, तशीच पूर्ण संख्यामध्ये एकदम लहान संख्या जी आहे ती 0 आहे. आणि पूर्ण संख्यामध्ये सर्वात मोठी पूर्ण संख्या ही आपण सांगू शकत नाही, मग कारण तर पूर्ण संख्या ह्या अनंत संख्या आहेत, मोजता न येणाऱ्या एवढ्या पूर्ण संख्या आपल्याला पाहायला मिळतात. आता आपला संख्या प्रकरणामधला आपला एकदम बेसिकचा तिसरा टाईप आहे तो म्हणजे पूर्णांक संख्या. आता पूर्णांक संख्या म्हणजेच काय ते आपण या टॉपिकमध्ये पाहणार आहोत. तर पूर्णांक संख्या याच्या शब्दामध्येच आपल्याला पाहायला मिळतात. नैसर्गिक संख्या 1 पासून झालत्या, पूर्ण संख्या ह्या 0 पासून झालत्या. आता पूर्णांक संख्या म्हणजेच काय, तर पूर्णांक म्हणजे याच्यामध्ये कोणतीच संख्या राहत नाही, पूर्णच्या पूर्ण संख्या येतात. मग त्यामध्ये मग ऋण संख्या असू द्या किंवा धनसंख्या असू द्या, अशा प्रकारे आपण पूर्णांक संख्यामध्ये पाहतो. आता धनसंख्या आणि ऋणसंख्या या सगळ्यांच्या संख्या म्हणून आपल्याला पूर्णांक संख्या पाहायला मिळतात. आता सर्वात लहान धनसंख्या जर आपल्याला पूर्णांक धनसंख्या पाहायला गेली तर सर्वात लहान आपली ही 1 आहे, सर्वात लहान. आणि सर्वात मोठी आपल्याला धनपूर्णांक संख्या सांगता येत नाही, कारण धनपूर्णांक संख्या ह्या भरपूर आहेत, मोजता न येणाऱ्या एवढ्या, त्याच्यामुळे सांगता येत नाही. तशाच प्रकारे आपल्याला सर्वात मोठी ऋणपूर्णांक संख्या ही आपल्याला -1 पाहायला मिळते आणि सर्वात जी लहान आहे ती सर्वात लहान ऋणपूर्णांक संख्या आपल्याला पाहायला मिळत नाही. आता याच्यामध्ये 0 जे आहे, हे 0 जे आहे 0, हे 0 आपल्याला धनपूर्णांक संख्या पण नसते आणि ऋणपूर्णांक संख्या पण नसते. आता पूर्णांक संख्येलाच इंग्रजीमध्ये आपण इंटिजर नंबर बोललो जातो. काय बोललं जातं तर इंटिजर नंबर बोललं जातं. आता पूर्णांक संख्येला जसं नैसर्गिक संख्येला नॅचरल नंबर त्याच्यामध्ये एन लेटरनं दर्शवलं जातं, पूर्ण संख्येला म्हणजे होल नंबर त्याच्यामध्ये डब्ल्यू ने दर्शवलं जातं. तशाच प्रकारे आपल्याला पूर्णांक संख्या जी आहे याला आपण आय या लेटरनं दर्शवलं जातं. कोणत्या लेटरनं दर्शवलं जातं? आय या अक्षरानं दर्शवलं जातं. तर आय अक्षर म्हणजेच काय, तर इंग्लिशमध्ये पूर्णांक संख्येलाच आपण इंटिजर नंबर बोलतो. त्याच्यातील पहिलं जे लेटर आहे तो आय आहे, त्याच्यामुळे त्याला पूर्णांक संख्येला आपण आय या अक्षराने दर्शवलं जातो. आणि एवढं लक्षात ठेवायचं की पूर्णांक संख्येची तुम्ही बेरीज करा, वजाबाकी करा, गुणाकार करा किंवा भागाकार करा, तर ती आपल्याला पूर्ण संख्याच मिळते. जशा प्रकारे आपण नैसर्गिक संख्येमध्ये पाहिलं, पूर्ण संख्येमध्ये पाहिलं, तशाच प्रकारे पूर्णांक संख्यामध्ये पण असतं. मग कोणत्याही प्रकारचे तुम्ही धन घ्या, ऋण घ्या, याची बेरीज वजाबाकी केली तर ते काय येतं तर आपल्याला पूर्णांक संख्याच मिळते. आणि तशाच प्रकारे जसं जसं तुम्ही उजवीकडे जाईल, जसं जसं ह्या ज्या संख्या आहेत पूर्णांक संख्या आहेत की बाबा 0 पासून 1 2 3 4, जसं जसं तुम्ही उजवीकडे जाईल तसं तसं आपल्याला सगळ्यात मोठ्यात मोठी धनपूर्णांक संख्या मिळत जाते. आणि तशाच प्रकारे जसं जसं तुम्ही डावीकडे जाईल तर -1 -2 -3 -4 सगळ्यात लहानात लहान आपल्याला ऋणपूर्णांक संख्या मिळते.
तर संख्या प्रकरणामधला आता आपला पुढचा जो काही टाईप आहे तो आहे समसंख्या. आता समसंख्या म्हणजे काय की ज्या संख्येच्या एकक स्थानी आपल्याला 0, 2, 4, 6, 8 हे जे अंक येतात त्याला आपण समसंख्या म्हणतो. म्हणजे एक उदाहरण जर आपण घेतलं तर 324 हे एक आपण उदाहरण घेतलं तर ह्याच्या एकक स्थानी कोणता अंक आहे? 4 आहे. पुढचं उदाहरण घ्या 216, ह्याच्या एकक स्थानी अंक कोणता आहे? 6. म्हणजेच काय की ज्या संख्येच्या एकक स्थानी आपल्याला 0, 2, 4, 6, 8 हे जे अंक येतात त्यांना आपण समसंख्या म्हणतो. आता समसंख्या ज्या आहेत ते सर्वात लहान समसंख्या ही आपल्याला 2 पाहायला मिळते. सर्वात लहान समसंख्या कोणती आहे तर 2. आणि कोणत्याही समसंख्येमध्ये आपण आता समजा समसंख्या आपण समजा 8 घेतली, याच्यामध्ये आपण प्लस 2 केलं किंवा 8 मायनस 2 केलं म्हणजे 8 आणि 2 10 होतं, 8 वजा 2 केलं की आपल्याला 6 मिळतं. म्हणजे एवढ्या ह्याच्यातून लक्षात घ्यायचं की कोणत्याही समसंख्येमध्ये तुम्ही 2 अधिक करा किंवा 2 वजा करा आपल्याला काय मिळतं तर समसंख्याच आपल्याला पाहायला मिळते. आता तुम्हाला सांगतो कोणत्याही एक नैसर्गिक संख्या घेतली, समजा आपण 15 ही नैसर्गिक संख्या घेतली आणि याच्या आपण दुप्पट जर केले, समजा 15 गुणिले 2 केलं तर आपल्याला 30 पाहायला मिळतं. म्हणजे कोणत्याही नैसर्गिक संख्येचे आपण दुप्पट जर करायला गेलो तर आपल्याला काय मिळतं तर समसंख्या पाहायला मिळते. तर आता संख्या प्रकरणामध्ये आपला पुढचा टाईप आहे तो आहे म्हणजे विषम संख्याचा टाईप. आता विषम संख्या म्हणजे काय? आता आपण मगाशी समसंख्या पाहिली, आता आपण पाहतो विषम संख्या. आता विषम संख्यामध्ये महत्वाचा जो काही पॉईंट आहे तो म्हणजे कोणत्याही विषम संख्येच्या एकक स्थानी 1 असेल, 3 असेल, 5 असेल, 7 असेल किंवा 9 असेल, ज्या संख्येच्या एकक स्थानी आपल्याला 1, 3, 5, 7, 9 हे जर अंक दिसलं, हे जे आपल्याला नंबर दिसलं तर आपण ते विषम संख्या म्हणतो. आता आपण समसंख्येचं उदाहरण पाहिलं, तशाच प्रकारे आपण विषम संख्येचं एक उदाहरण पाहूया. आता उदाहरण जर आपण पाहिलं तर 431, आता ह्याच्या एकक स्थानी काय आलेलं आहे? याच्या एकक स्थानी 1 आलेला आहे. मग आता हे काय आहे? विषम संख्याच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 असतं. मग ह्या संख्येच्या आपल्याला एकक स्थानी 1 आलेला आहे म्हणजेच ही संख्या विषम संख्या आहे. तशाच प्रकारे अजून एक उदाहरण घेऊया आपण 347. आता ह्याच्या एकक स्थानी काय आलेलं आहे? हे एकक स्थानी 7 आलेलं आहे. म्हणजे विषम संख्याच्या एकक स्थानी 1 असो, 3 असो, 5 असो, 7 असो किंवा 9 असो तर ती संख्या ही आपल्याला विषम संख्या पाहता येते. आता कोणत्याही विषम संख्येला जर भागलं, समजा आता आपण 343 या विषम संख्येला जर 2 न भागलं तर याची बाकी आपल्याला शेवट 1 उरते. आता उदाहरण आपण घेऊया, समजा 19 घेतलं, आता हे 19ला आपण 2 न भागलं, ही 19 काय आहे? विषम संख्या आहे. या विषम संख्येला आपण 2 न भागलं तर आपल्याला 92 18, बाकी किती उरली? 1 उरली. म्हणजे कोणत्याही विषम संख्येला जर तुम्ही 2 न भागलं तर आपल्याला बाकी ही किती मिळते तर 1 मिळते. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एकदम जे काही बेसिक आहे, हे बेसिक आपण आज संख्या प्रकरणामधील पाहिलेले आहे. मग याच्यामध्ये आपण आज पाच टाईप पाहिलं. कोणकोणते पाहिले? तर नैसर्गिक संख्या पाहिली, पूर्ण संख्या पाहिली, पूर्णांक संख्या पाहिली, समसंख्या पाहिली, विषम संख्या पाहिली. हे आपण एकदम बेसिक पाहिलेलं आहे. आता आपण पुढच्या लेक्चरमध्ये या बेसिकमध्येच आपण मग याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला सांगतो, त्रिकोणी संख्या असतील, चौरस संख्या असतील, षटकोनी संख्या असतील, मूळ संख्या असतील, सहमूळ संख्या असतील, ज्या काही बेसिक जे आहेत ते आपण संख्या प्रकरणामध्ये पुढल्या टाईपमध्ये पाहणार आहोत. मग तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या जो काही यूट्यूब चॅनल आहे, ते यूट्यूब चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून आपण कोणताही एखादा व्हिडिओ जर अपलोड यूट्यूबवरती केला तर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल आणि लवकरात लवकर तुम्ही ते व्हिडिओ पाहणार आहात. मग आपण जास्तीत जास्त जे काही गरीब गरजू विद्यार्थी मित्र आहेत त्यांच्यासाठी एकदम फ्री क्लासेस ठेवलेले आहेत, तरी सर्वांनी या क्लासेसचा लाभ घ्यावा ही विनंती आहे.